शेतकरी बंधू भगिनींनो, अनेक ट्रॅक्टर व्यावसायिकांचे आदर्श आणि मार्गदर्शक ठरलेल्या विडणी, तालुका फलटण येथील अभंग कुटुंबाला आपण आज भेटायला आलो आहोत. तर हरिदास अभंग आणि त्यांची दोन मुलं अतुल आणि अजित यांनी ट्रॅक्टर व्यवसायातून शून्यातून एक स्वर्ग निर्माण करायचं काम केलेलं आहे, जो आपल्या मागं दिसत आहे. तर जाणून घेऊयात त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास.
आमच्या वडिलांनी दोन हजार सहा साली John Deere कंपनीचा बावन्न झिरो तीन एस ट्रॅक्टर घेतला. त्याच्यानंतर आम्ही दोन वर्ष त्या ट्रॅक्टरवरती भरपूर धंदा केला. नंतर दुसऱ्या ट्रॅक्टरची गरज भासू लागली.
त्याच्यानंतर आम्ही दोन हजार आठ साली John Deereचा बावन्न झिरो तीन एसच खरेदी केला आणि त्याच्यावरती खूप मोठा व्यवसाय उभा केला. दोन हजार वीस साली आम्ही आधुनिक शेतीच्या गरजा ओळखून पंच्याहत्तर एच पीचा फोर व्हील ड्राईव्ह आणि पी आरचा ट्रॅक्टर खरेदी केला.
पी आर ट्रॅक्टर घेतल्यामुळे आम्हाला क्लच दाबायचं झंझट बंद झालं. इतर ट्रॅक्टरमध्ये एका मॉडेलला चार चार वेळा क्लच दाबायला लागायचा, तो पी आरमुळे बंद झाला.
या व्यवसायाबरोबरच मी ट्रॅक्टरवरती चालणारी चाप कटर आणि मुरघास पॅकिंग मशीन घेतली आणि यातूनच आम्ही लोकांना मुरघास बनवून देणे आणि मुरघास विक्रीसाठी लागणारी सामग्री एकत्र करून बंकर बांधून या व्यवसायात खूप मोठी प्रगती केली.
मोठ्या ट्रॅक्टरसाठी लागणारी सर्व मोठी अवजारे घेतली. त्याच्यामध्ये ट्रिपल पलटी नांगर, रोटावेटर साडेआठ फुटी ग्रीन सिस्टम, हेवीमधली फनपाळी, पेरणी यंत्र, चार चाकी डम्पिंग ट्रॉल्या, एका जागेवरती सगळं आम्ही शेतकऱ्याला मशागतीसाठी लागणारे ए टू झेड सोल्युशन उत्पन्न करून दिलं.
अशा पद्धतीने शेती कामासाठी लागणारे ए टू झेड सोल्युशन आम्ही एकाच जागेवरती उपलब्ध करून दिले
आणि John Deere ट्रॅक्टर खरेदी केल्यामुळे आमच्या जीवनाची चांगली प्रगती झाली.
आणि John Deere ट्रॅक्टर आमच्या पण आयुष्याचा बेस्ट डिसिजन ठरला.
तर ट्रॅक्टर व्यवसायातून प्रगतीच्या शिखरावर पोचलेल्या या कुटुंबाचा आदर्श घेऊन जर तुम्ही पण John Deere ट्रॅक्टर खरेदी करू इच्छित असाल तर श्रीराम ट्रेडर्सच्या कोणत्याही शाखेला संपर्क करा किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा.